काल्याच्या कीर्तनानं होणार अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं madha तालुक्यातील bavi येथे दिनांक 9 ऑगस्टपासून सुरू करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता दिनांक 16 ऑगस्टला काल्याच्या कीर्तनाने होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. श्री बावलिंगेश्वर भजनी मंडळ आयोजित श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा अखंड हरिनाम सप्ताह बावलिंगेश्वर मंदिरात सुरू आहे. या निमित्तानं काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, शिवपुराण कथा, किर्तन, महाप्रसाद व रात्री हरिजागर असे कार्यक्रम पार पडत आहेत. हरिभक्त परायण सौ स्वाती महादेव मोरे या शिवपुराण कथेची सेवा देत आहेत. तर मोडनिंबच्या हरिभक्त परायण किरणताई सुरवसे, पुण्याचे गणेश महाराज, आळंदीच्या हरिभक्त परायण नागेश्वरीताई झाडे, तर हरिभक्त परायण सतीश महाराज कंधारकर आणि बीडचे हरिभक्त परायण शंकर महाराज शेवाळे यांची किर्तन सेवा संपन्न झाली असून आज गुरुवार दिनांक 14 ऑगस्टला पाटोद्याचे वर्ल्ड रेकॉर्ड प्राप्त हरिभक्त परायण वैराग्यमूर्ती रामकृष्ण रणदेवे महाराज यांची किर्तन सेवा, तर उद्या शुक्रवारी 15 ऑगस्टला धामणगावचे हरिभक्त परायण गुरुवर्य ॲडव्होकेट जयवंत बोदले महाराज आणि शनिवारी दिनांक 16 ऑगस्टला सकाळी 10 ते 12 या वेळेत खडकीचे हरिभक्त परायण उद्धव छोले महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे. तर या अखंड हरिनाम सप्ताहाप्रसंगी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकाकडून करण्यात आलं आहे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप देखील करा.